तुम्ही ज्या पक्षात असताल तो पक्ष आम्ही स्वीकारणार नाही. या बीड जिल्ह्याच्या मातीतून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आवाहन करतो की आमच्यावर होणारा जर अन्याय थांबला नाही, जिथं जिथं मराठा समाज अल्पसंख्याक आहेत तो जर अन्याय थांबला नाही तर ह्यांना ज्या स्टेजवर हे लोक दिसतील ह्यांचे उमेदवार पाडा. परत एकदा ह्या सगळ्यांना सांगायचंय की निवडणुका झाल्या, मराठा समाजाने तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि तुम्ही जर तुमचे जर अनुयायी जर मराठा समाजाच्या लोकांवर अन्याय करत असतील तर इथून पुढं तुम्ही महाराष्ट्रात ज्या ज्या ज्याचा ज्याचा प्रचार करायला जातात ते उमेदवार आम्ही पाडणार. तुम्ही जर हे थांबवलं नाही तर पक्षात जाताल, तुम्ही ज्या पक्षात असताल तो पक्ष आम्ही स्वीकारणार नाही. या बीड जिल्ह्याच्या मातीतून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आवाहन करतो की आमच्यावर होणारा जर अन्याय थांबला नाही, जिथं जिथं मराठा समाज अल्पसंख्याक आहेत तो जर अन्याय थांबला नाही तर ह्यांना ज्या स्टेजवर हे लोक दिसतील ह्यांचे उमेदवार पाडा.
कारण असं आहे, मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणास बसले आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून आणि त्यांच्यावर जे खालच्या प्रकारे वक्तव्य केलं जात आहे त्या वक्तव्याचा निषेध म्हणून समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात बीड जिल्हा मराठा समाजाच्या वतीनं
सर्वांना विनंती आहे,
सर्वांनी सक्रियपणे हा बंद, एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी
ज्याला ज्याला शक्य आहे, प्रत्येकाने एक तरी दिवस आज आणि उद्या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, एक तरी दिवस आंतरवली सराटीत आपल्याला दादांना पाठिंबा द्यायला जायचंय. पण दादा तिथं आपल्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून चौथ्या वेळेस उपोषणाला बसलेत 10 महिन्यात. याचं गांभीर्य बीड जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या मराठा समाजाने लक्षात घ्यावं. दादा जरी येऊ नका म्हणले असले तरीही आपलं सगळ्याचं कर्तव्य आहे, शेतीतले कामं प्रत्येक जण करू, परंतु प्रत्येकानं एक दिवस आज आणि उद्या तिथं आलं पाहिजे दादाला पाठिंबा देण्यासाठी, एवढंच आवाहन करतो.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जय जिजाऊ, जरांगे पाटलाचा बाले किल्ला. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.